Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता: कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याचे संचालक, त्यांचे समर्थक आणि कामगार नेते यांनी कालच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या वेळी त्यांच्यावर झालेल्या आरोपांचे खंडन करीत आपली भूमिका प्रेस कॉन्फरन्स घेत स्पष्ट केली.
आणि ह्यो आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला गाफील झाला. गांडू गांडू उडकी सायकल सोन्यात होता तेव्हापासून आम्ही बघतोय. आम्हाला देशोधडी वाटतोय गेला.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखान्याच्या काल झालेल्या 53व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जे आरोप प्रत्यारोप झाले, खरं म्हणजे आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा कारखाना कसा चालेल या उद्देशानं आज तेथे काल सभासद जे आलेले होते त्यांच्यासमोर कारखाना आम्ही कसा चालू करणार आहोत किंवा सभासदांना काय आमच्याकडून बेनिफिट देणार आहोत हे सांगण्यासाठी आणि एकूण वर्षाचा ताळेबंद ते विशद करण्यासाठी आम्ही सभा बोलवलेली होती. विषय पत्रिकेवरचे विषय चालू होते. त्यावेळी शिवाजी खोत यांनी जनरल बॉडीची सभाचे नोटीस वाचतानाच गोंधळ चालू केला. मी शिवाजीरावला सांगितलं होतं, आम्ही पळून जाण्यापैकी नाही, आम्ही तुझे प्रश्नाची उत्तरं देणार आणि तुला माईकी देणार म्हणून सांगितलं असताना सुद्धा प्रत्येक वेळेला तो परत तक्रार करत आणि दंगा करण्याचा प्रयत्न केला. मुश्रीफ साहेबांच्यावर आम्ही अभिनंदनाचा ठराव केला. त्या ठरावाला सुद्धा अमर चव्हाण यांनी विरोध केला. खरं म्हणजे ज्या माणसाने 2013पासून हा कारखाना चालला पाहिजे, ब्रिक्स कंपनीला आणण्यामध्ये मुश्रीफ साहेबांचा मुख्य वाटा होता. 10 वर्षाचा करार माझ्या काळातच मी करून दिलेला होता आणि त्यावेळेपासून 8 वर्षे कारखाना चांगला चालविला मुश्रीफ साहेबांच्या ब्रिक्स कंपनीला. त्याच्यानंतर इलेक्शन झाली, परत आम्ही आलो, परत मुश्रीफ साहेबांनी आम्हाला आर्थिक सहकार्य केलं. शहापूरकर साहेबांना चेअरमनना 55 कोटी दिले. ते परत कारखाना चालू करण्याच्या दृष्टीनं सहयोग चालू झाला. आत्ता परत सुद्धा आम्हाला दिले. आणि अशा माणसाला, चांगलं काम करणाऱ्या माणसाचा जर आम्ही अभिनंदनाचा ठराव केलो नाही तर हे चुकीचं होणार. सभासदांना एकदा समजून दे, या पाठीमागे, कारखान्याच्या पाठीमागे गॉडफादर कोण आहे, त्यांच्यामुळं हा कारखाना चालला आहे. सभासदांच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे त्या उद्देशानं आम्ही सभासदांच्या समोर मुश्रीफ साहेबांचा अभिनंदनाचा ठराव केला. त्याला सुद्धा विरोध करणे हे फार मूर्ख आणि चुकीचा पद्धत आहे. ही पद्धत इथून पुढे चालणार नाही याची दक्षता आम्ही घेऊ. पण शिवाजी खोताला माझं एक आव्हान आहे, तू जे बोलतो ते कृतीत काय? कारखान्याच्या कामगार कधी काम केलास? मी त्या कारखान्याचा 12 वर्षे कामगार म्हणून काम केलोय, 20 वर्षे त्या कारखान्याचा व्हाईस चेअरमन म्हणून काम केलोय. अरे कारखाना मला पाठ आहे, तुला काय पाठ आहे? कारखान्याचं एक खोलीत ह्या कामगार रिटायर झालेल्या कामगारांना घेऊन तू नागड्या ओढून घेऊन नेऊन नुसतं फिरवलास, त्यांना काय पैसे मिळवून दिलास का? त्या कारखान्याच्या कामगारांचे प्रश्न सुद्धा आम्ही मुश्रीफ साहेबच सोडविणार. तू काय सोडविणार नाहीस? तू फक्त नोटीस देणार, त्या प्रांताला नोटीस दे, कलेक्टरला नोटीस दे, त्याच्या पलीकडे तू काय करणार? तुझ्या हातात काय आहे? किती वेळा तू पडलास कारखान्याच्या इलेक्शनला, तुला आठवण येते का बघ. तुला एक दिवसाचा MD सुद्धा बाबासाहेब कुपेकर असताना आम्हीच केलं होतं, एक दिवसाचा. त्यावेळेचा कारभार सुद्धा तू आठवण करून बघितलास का? मी सातत्यानं एक वेळा सुद्धा खंड नसताना आज तागायत त्या कारखान्यात संचालक व्हाईस चेअरमन म्हणून त्या पदावर आहे. एक संस्था बाबा कुपेकरने काढून दिली होती, त्याचं भाग भांडवल शेअर भाग भांडवल गोळा करायचं, तुझ्याकडे पैसे सगळे दिलं, ती जमीन सुद्धा विकून आम्ही खाऊन गेलास. आता 20 लाख रुपये आम्ही शेअर भाग भांडवल शरद सहकारी सोयाबीनचा जो प्रकल्प काढला, बाबाने काढून दिला, त्याचे पैसे सुद्धा सगळे तू खाऊन टाकून गेलास. आणि आमच्यावर आम्ही शब्द ठेवतोस, हे कारखाना असा केला तसा केला म्हणून. अरे तुला काय केलं? जे गावात बडेजवाडीत एक संस्था काढलेली दाखवतो, एक संस्था, दूध संस्था काढलास, पतसंस्था काढलास, का सेवा संस्था काढलास? कुठल्या तालुक्यात किती संस्था काढलास? संस्था काढणारी मंडळी आहोत, 50-50 संस्था चालवणारी मंडळी आहोत. कुठेतरी एखादं खोलीत घेणार आणि तू नुसतं पेटवत पिसवत त्याच्यावरच तू बोलत राहणार. काढलेली संस्थेचं नाव सांग एखाद्या, त्या बडेजवाडीत एवढंसं गाव आहे त्या गाडीत सांग. आणि मला तू काय हद्दपार करतोस कुत्र्या? तुझी लायकी आहे का? तुझी लायकी आहे मला हद्दपार करण्याची? तुझं ती दोनदा बायपास झाले, तिसरं बायपास करून टाकेन मी. मी कडू लवड्याचा लई आहे, तुझं तिसरं बायपास करून टाकेन. माझ्या नादाला लागायचं नाही. माझ्या नादाला लागलास तर तुझं तिसरं बायपास करून टाकं घालून टाकेन. ते डॉक्टरकडे शापूरकडे टाकं घालायचं तुला सोडलं आहे, आता तो टाकं घालायला सोडून मी टाकं घालीन तुला. अजूनसुद्धा विचार करून बोलत राहा. बोलताना कुणावर तुला वाटत असेल मी बोलतोय म्हणजे लई शहाणपण आहे, तुझ्या धापट मला बोलता येते, धापट तुझा इस्तारी करून टाकेन आमच्या नादाला लागलास तर. एवढं लक्षात ठेव आणि इथून पुढे नीट वाग. शेवटची तुला वॉर्निंग देतो, इथून पुढे जर तू तोंड उघडलास तुला आणि मला गाठच आहे. तो या कारखान्याचा हे कारखान्याचा कामगार नव्हता, तो काय युनियनचा पुढारी होऊ शकत नाही, त्याची युनियन काय रजिस्टर नाही. हे कामगारांचं खोलीत घेऊन हे जे चालू केलं आहे हे बंद करा म्हणा. त्याच्या कामगारांचे प्रश्नसुद्धा आम्ही सोडविणार, मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आम्ही सोडविणार. अजूनसुद्धा कामगारांना माझी विनंती राहील की नको त्याच्या पाठीमागं लागू नका, तुमचे प्रश्न आम्ही सोडविणार. मुश्रीफ साहेब आमच्या माध्यमातूनच तुमचे प्रश्न भविष्यकाळात सुटतील. त्याच्या पाठीमागं लागला तर त्याचे प्रश्न सुटणार नाहीत.
एवढं लक्षात ठेवायची विनंती.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.